आपल्या देशाचे नाव मोठे करा. माझे सासरे मल्हारराव होळकर मोठे शूर योद्धा. त्यांनीच दिलेला लोकसेवेचा वसा मी त्यांना दिलेल्या वचनाप्रमाणे पुढे चालवला. एका साध्या गरीब घरातील मुलीला माझ्या सासऱ्यांनी आणि श्रीमंत बाजीराव पेशव्यांनी महेश्वरची राणी केले. पण माझ्या प्रजेला सुखी करणे, प्रत्येकाच्या पोटाला सुखी घास मिळवून देणे हेच मी माझे ध्येय ठेवले. याच्यासाठी मला जे जे कष्ट करावे लागले ते मी केले. पण आता मी पाहते सगळीकडे वातावरण बिघडले आहे. नेते लोकांची सेवा करण्याऐवजी जनतेला त्रास देत आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा असे कोणीही मानत नाही. पण हे सगळे थांबवणे मुलांनो तुमच्याच हाती आहे. छत्रपती शिवरायांचे स्वप्न पूर्ण करणे, स्वराज्यातील लोक सुखी करणे मुलांनो तुमच्याच हातात आहे. तेव्हा सर्वांनी सर्वांशी प्रेमाने वागा, संकटात असणाऱ्याला मदत करा, वाईट गोष्टींचा विनाश करा, उत्तम शिक्षण घ्या, आपल्या देशाचे नाव सर्वदूर पसरवा. हाच माझा तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे. बाळांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, स्नान केल्याने शरीर शुद्ध होते, ध्यान लावल्याने मन शुद्ध होते आणि दान केल्याने धन शुद्ध होते. तेव्हा रंजल्या गांजल्या लोकांची सेवा करा, आपल्या घासातला घास त्यांना द्या. जय शिवशंभो, जय शिवशंभो, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.